देशामधले डोंगर, तिकडचे समुद्रकिनारे आणि त्या सगळ्या गोष्टी ज्याला पाहतो, ते ज्या प्रकारे सगळं डेव्हलप झालेलं पाहतो आणि प्रत्येक वेळेला एक मनात असा एक एक काय म्हणू त्याला आपण, एक खंत, दुःख की अरे हे तर सगळं परमेश्वराने आम्हाला दिलंय, मग आमच्याकडे का नाही होत हे? जगात प्रत्येक ठिकाणी जर होऊ शकतो, खरं तर भाग्यवान आहात तुम्ही. या असल्या प्रदेशामध्ये तुम्ही जन्माला आलात याबद्दल तुम्ही खरंच तर भाग्यवान आहात. पण एकाच बाबतीत दुर्भाग्य, तुमचं दुर्भाग्य आहे की चुकीची माणसं निवडून दिली आजपर्यंत, ज्यांनी स्वतः काही केलं नाही, आपापली खळगी भरत आले, मोठे झाले, यांची अनेक फार्म हाऊसेस झाली, पण या भागात म्हणून काही आलं नाही. मी आता सहज कोणाला तरी मी विचारत होतो, म्हटलं काय रे, म्हटलं तिथले मूळ काय प्रश्न आहेत, म्हणे मला इथे म्हणे काही उद्योगधंदे आणि काही जरी काही नसल्यामुळे अनेक तरुण म्हणे अनेक तरुणी मुंबई आणि पुण्याकडे निघून जातात म्हणे. अरे मराठवाड्यात गेलो तरी हेच, विदर्भात गेलो तरी हेच, सगळ्या ठिकाणी ऐकतोय हेच की आमच्याकडे उद्योगधंदे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी नसल्यामुळे आमच्याकडचे तरुण आणि तरुणी मुंबई पुण्याकडे निघून जातात, शिक्षणासाठी जातात, नोकऱ्यांसाठी जातात. आणि मुंबई पुण्याचे तरुण, तिकडचे तरुणी तिकडे काही मिळत नसल्यामुळे परदेशी निघून जातात. मला कळतच नाही. मला हा इतका साडेसातशे किलोमीटरची समुद्र किनारा लाभलेला ही कोकण किनारपट्टी आपली, म्हणजे शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, आणि आम्ही काय करून ठेवलं त्याचं? काही आमच्याकडे येत नाही, काही कोणी काय करत नाही. आमच्याकडे काय येतात तर आमच्याकडे पॉवर प्रोजेक्ट येतात, आमच्याकडे रिफायनरीज येतात. पण जे परमेश्वराने वाढून ठेवलं आपल्या हातामध्ये, काय ग बाळा राजकाका एकदाच काय ते आता होऊनच जाऊन दे, बरं एकदाच काय ते आता होऊनच जाऊ देत, मुख्यमंत्री वा, बरं पहिला हातात तर द्या आमच्या, बस बस बाळा.
मला खरंच या गोष्टी मला या निवडणुकांचं मी काल म्हटलं ना, मी या शाहरुख खान सलमान खानचे चित्रपट शुक्रवारी पडले ना, नवीन चित्रपट सोमवारी सुरू करू शकतात. पण या निवडणुका, हे राजकारण असं आहे, दर पाच वर्षांनी परत निवडणुका येतात, तोपर्यंत मध्ये काही नाही. तुमच्या आयुष्यातली आमच्या आयुष्यातली प्रत्येक वेळेला पाच पाच वर्ष निघून जाणार. आत्ता ही चिमुरडी इथे उभी आहे बोर्ड घेऊन, पाच वर्षांनी केवढी असेल? वय काय थांबतं का? आज अनेक असे बुजुर्ग लोक इथे आले असतील, चाळीशीचे, पन्नाशीचे, साठीचे अनेक जण असतील इथे. किती वर्ष आपण त्याच त्याच विषयांवरती निवडणुका लढवणार आहोत? प्रत्येक जण येऊन तुम्हाला सांगतो, मी इथे आलो तर मी इथे तुम्हाला रोजगार आणेन. कसा आणशील? मग आतापर्यंत का नाही आणला? हे कशामुळे होतं याचं कारण तुम्ही प्रश्न विचारत नाही या लोकांना. निवडून दिलेल्या आत्तापर्यंतचे आमदार यांना तुम्ही प्रश्न विचारत नाही की बाबा तू काय केलंस आत्तापर्यंत? इकडची माणसं अजूनपर्यंत ही मुंबई पुण्याकडे का जात आहेत, तरुण का जात आहेत? अरे इतका सुंदर प्रदेश हा अख्खा, रायगड काय आमचा, तुमचा रत्नागिरी काय, सिंधुदुर्ग काय, नुसतं टुरिझमवरती हे तीन जिल्हे अख्खा महाराष्ट्र पोचू शकतात. अख्खा महाराष्ट्र. कधी जा केरळामध्ये, कोणते प्रकल्प आले, कुठचे ऑइल रिफायनरी झाल्या, अख्खं राज्य हे पर्यटनावरती सुरू आहे. लांब कशाला जाता, बाजूला गोव्यात जाणं. एक पर्यटन या विषयावरती अख्खा गोवा सुरू आहे. असे कोणते मोठे उद्योगधंदे आले इकडे? इतकं सुंदर कोकण करता येईल, इतकं सुंदर कोकण करता येईल की ज्याची तुम्ही कल्पना पण कधी केली नसेल.